नमस्कार मंडळी, प्रत्येक भक्ताला अंतःकरणापासून वाटत असते की आपल्याला आपल्या प्राणप्रिय उपास्य दैवताचे निदान एकदा तरी दर्शन व्हावे. त्यासाठी परमभक्ताला अखंड नामस्मरणात दंग व्हावे लागते. दृढ अशा उपासनेचा, परमेश्वरी दर्शनाचा उपासना मार्ग अनुसरावा लागतो. खरे सांगायचे तर परमेश्वराचे वास्तव्य आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यातच असते. ह्याची तीव्र जाणीव एकदा का झाली की करीत असलेल्या उपासनेला भगवंत आशीर्वादाची पालवी फुटल्याशिवाय राहत नाही. विवेक आणि वैराग्य ही दोन्ही वल्ली हातात घेऊन एकदा का नामस्मरणाच्या होडीत बसले की उपासनेच्या बळावर हा भवसागर आपल्याला निश्चितपणे पार करता येतो. भगवंत कृपेने लाभलेल्या या मानव योनीची फलश्रुती खरी तर भगवंत उपासनेतच आहे. मंडळी, याच संदर्भातील संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट कराल अशी आशा आहे. श्री स्वामी समर्थ.